भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठल्या मळ्यामध्ये राहता?
आम्ही येडगावमध्ये खानेवाडी या त्या ठिकाणी राहतो.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अमित गणपत नेरकर.
माहिती अशी मिळाली की तुमचे एक पाळीव कुत्रं बिबट्यांनी फस्त केलं.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही नारायणगावला राहायला गेले.
हो, आम्ही बरं आणि माझी एक दोन दोन वर्षाची छोटी लहान मुलगी आहे. आजूबाजूला घराच्या अ, शेतावर असल्यामुळे आजूबाजूला ऊस वगैरे, त्याच्यामुळे बिबट्याचा वावर इथं हमखास आहे. इथं आजूबाजूला बघितले पण आहे. कालचीच एक बातमी, आमचे ब छोटे चुलते त्यांचं हे पण केलं, प- कुत्रं जर्मन शेफर्ड जातीचं, ते पण हे झालं. माझं डॉबरमॅन होतं, ते पण ब- घेऊन गे हे केलं. आणि दोन वर्षाची मुलगी असल्यामुळं, कारण जीव महत्त्वाचा असल्या कारणास्तव इकडचं सगळं सोडून आम्ही नारायणगावला फ्लॅट घेऊन आम्ही नारायणगावला राहण्यासाठी गेलेलो आहे. म्हणजे वाघाची भीती म्हणजे एवढी भयंकर आहे जुन्नर तालुक्यामध्ये की प्रमाणापेक्षा जास्त वावर आणि सगळ्या गोष्टी बघितल्या तर जीव महत्त्वाचा असल्या कारणास्तव आम्ही शेतावरचं घर सोडून आम्ही नारायणगाव ठिकाणी राहायला गेलो.
कुटुंब किती दिवस झाले?
राहायला आता साधारण या गोष्टीला एक दीड महिना झाला.
आता तुमचा एवढा मोठा बंगला आहे चांगला, मग तो तुम्ही सोडून नारायणगावला गेले.
नारायणगावला गेलो, हो.
तर नारायणगावच्या फ्लॅटला भाडं किती?
भाडं नाही, विकत घेतलं.
अरे विकतच घेतला?
विकत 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 नाही.
अरे बाप, आता किती दिवस नारायणगावला राहणार?
नारायणगावला आता काय नाही, जाणं येणं रोजच असतं, मग शेतावर यावंच लागतं.
शेतावर यावंच लागतं.
पण तेच ब- भीती, जनावरं वगैरे आपली आहेत, त्यामुळं तो तर हां, काल पण ते तो नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला.
हा, काल पण इथे एका बाळावर हल्ला झाला असता. नशीब बिचारं वाचलं ते. हो हो, चला ठीक आहे, धन्यवाद.